अधिकृतरित्या या ठिकाणी सांगतो की karjat खालापूरची जागा rashtravadi congress पक्षाला मिळायलाच पाहिजे अशा आग्रह
तोही वाद सुटल आणि सगळीकडचे जिल्ह्यातले सुटतील. कोणी कोणाचा दावा करू नये, करणार नाही आहेत, कारण प्रत्येकजण मग कोण नाही कुठेतरी दावा करल. त्याच्यापेक्षा आम्ही वरचे नेते बसून त्यातनं मार्ग काढल. मी मगाशी सांगितलं ना.
mahayutiच्या जागा वाटपामध्ये मित्रपक्ष अनेक जागांवर दावा करत असल्यामुळे नक्की जागा वाटपाचा फॉर्म्युला काय ते ठरवण्यात अनंत अडचणी येत आहेत आणि त्यातच अनेक विधानसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवारांमध्ये नाराजीचं सुद्धा चिन्ह आहे. karjat खालापूर मतदारसंघात mahayutiच्या मित्रपक्षांमध्ये मोठी खडाजंगी असल्याचं जाहीर आहे. त्यात sudhakar ghare हे राष्ट्रवादीकडून इच्छुक असून सुनील तटकरे यांनी त्याला दुजोरा देत थेट मतदारसंघावर दावा ठोकलेला आहे. राष्ट्रवादीनं ठोकलेल्या दाव्यामुळे राजकीय कलाटणी मिळाली असली तरी मात्र तिकीट नक्की कोणाला हे स्पष्ट नाहीये. विद्यमान आमदारांचं तिकीट कापणार नाही, केवळ ह्या एका आश्वासनामुळे आमदार महेंद्र थोरवे हे अजूनही एक पाऊल पुढे आहेत. सुनील तटकरे यांनी karjat खालापूर मतदारसंघावर राष्ट्रवादीचा दावा केल्यानंतर शिंदे गटाचे आमदार आणि पक्षप्रतोद भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांना एक सल्ला दिलेला आहे. कोणी कुठलाही दावा करू नये असं म्हणत भरत गोगावले यांनी आमदार महेंद्र थोरवे यांची बाजू सांभाळलेली आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.